आत्मा नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
चला तर मग काल आपण शेअरिंग घेत असताना काही सदस्यांना थांबवलं होतं. आपलं नुकतंच रेकी थर्ड कंप्लीट होत आहे, झालं नाही, होत आहे, हो ना? तर मध्ये झालं अनुभव सांगायचं तर मग काही लोकांचे सांगितले आणि कोणाचे राहिले. चला तर मग आता पांडुरंग दादांना पहिली संधी.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
अ, माझा एक अनुभव आहे. अ, दोन तीन दिवसापूर्वी मला ताप आलेला होता. तापामध्ये मला थोडंसं वाटलं, दोन तीन दिवस दोन दिवस मी बघितलं वाट, त्यानंतर मग ॲटोमॅटिकच ताप कमी झाला. असं वाटलं की मला दवाखान्यात जावं लागेल,
हम्म.
परंतु जा शक्यता वाट झालीच नाही जायचं. ॲटोमॅटिकच ताप कमी झाला आणि मला मी बरं झालो. <laughs>
मेडिटेशन, मेडिटेशनची कमाल आहे.
हा ते हा ते मेडिटेशनमुळेच कमाल झाली याली.
येस, कारण आपलं आभामंडळ स्ट्रॉंग होते आणि आपण ऑरा क्लीन शिकलोय ना आता, तर त्याचा तर जास्तच रिझल्ट येतो.
हो. ना,
जर का ताप यायची असेल, कणकण जरी लागली ना तरी ऑरा क्लीन करा छान आणि एनर्जी घ्या मग बघा.
होऊ शकते. हा हा. नाही, आता ठीक आहे, तब्येत वगैरे तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
खूप आणखी दादा काय बदल वाटतो स्वतःमध्ये दीड महिन्यामध्ये? पांडुरंग दादा स्पेशली काय बदल वाटतो स्वतःमध्ये?
स्वतःमध्ये आता बदल तर थोडस वेगळंच वाटतं मला. पॉझिटिव्हिटी थोडस जास्त वाटतंय आता पहिल्यापेक्षा.
खूप सुंदर,
हा.
छान. कामाचा उत्साह?
हा, उत्साह तर आहेच. <laughs>
खूप छान. चला आपल्या कोण होते ह्या, कोणाचं नाव घेतलं होतं मी?
अ,
मयुरी.
आणि सकाळ अजून एक अ, सांगतो मी.
हा,
अ, मी सकाळला कधी उठत नव्हतो जास्त, आणि आता म, सध्या सकाळला आपणच उठतोय मी.
खूप छान,
जागे साडेचारला जाग येऊनच जातो आता.
खूप मस्त. ब्रह्ममुहूर्तावर जाग येते आहे तर
हो, जाग येतोय.
आता यासाठी मात्र मला thank you म्हणा, <laughs>
Thank you, thank you, thank you.
कारण सगळ्यांना उठवण्याची जबाबदारी जी घेतली आहे. बघा, फक्त सांगावं लागतं की सकाळच्या मेडिटेशनमुळे काय काय एनर्जी मिळते. लोक आता आत्ता उठून बसतात आणि पहिले माझ्या अगोदर मीटिंग जॉईन असते.
हा.
<laughs>
<laughs> नाही, ते एक फायदा झाला माझा.
येस, खरंच आहे, तो एक फायदा आहेच.
Okay, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you. Nilesh, Nilesh राहिले शेअरिंगचे काल, सॉरी हा, काल वेळ नाही दिला गेला.
अं, रेकी म्हटलं तर मला ऊर्जा जाणवत असते. पहिल्यांदा मला वाटलं नव्हतं की असं एवढं आपल्याला जाणवेल वगैरे, थंड गरम अशा हाताला वगैरे ऊर्जा जाणवत असते. दुसरी गोष्ट अशी झाली की सकारात्मक ऊर्जेवरचा माझा विश्वास वाढत चाललाय. म्हणजे मला आधी आमच्या आमच्या आयुष्यात अशा आम्ही नकारात्मक ऊर्जा भरपूर अनुभवली, त्यामुळे माहित नव्हतं की सकारात्मक ऊर्जेमध्ये पण एवढी ताकद असते. ते मला नव्याने आता कळलं की आपण सकारात्मक ऊर्जा पण तितक्याच प्रभावीपणे वापरू शकतो. आणि अजून एक म्हटलं तर अ- अनुभवापेक्षा मी आठवण एक सांगेन की माझ्या आधी सुरुवातीला इथं जॉईन करायचं लेक्चर असं कुठलाही विचार नव्हता. अं, सुरुवातीला मी ऐकायचो थोडं थोडं, कानावर पडायचं. तर रेकी म्हणजे काय मला आधी वाटायचं आपण जे ब्रह्मतत्व म्हणतो तेच आहे रेकी म्हणजे, पण आपण स्वतःहून जॉईन करू वगैरे असं कधी वाटलं नव्हतं.
हा,
फक्त हे काय ऑनलाईन लेक्चर असं वाटायचं. पण एक दिवस काय झालं, आम्ही गजानन महाराजांना खूप मानतो, तर ते गुरु आहेत आमचे, तर श- शेगाव शेगाव असं दोन तीन वेळा कानावर पडलं. तर मग ट्रिप जाणार होती कुठेतरी, तुमचं चाललं होतं डिस्कशन. नंतर मी आईला विचारलं काय असं शेगावला का चालली ट्रिप, तर आई म्हटलं मॅडम तिथल्याच आहेत. मग त्या दिवसापासून मला कुठेतरी वाटायला लागलं की आपण पण जॉईन करूयात. आणि मग आईनं जेव्हा विचारलं की तू करणार आहेस का, तर मी लगेच हो म्हणाले. असं एक माझी आठवण आहे ती. असं थोडक्यात माझं शेअरिंग आहे.
खूप छान, खूप छान आहे ना निलेश. जेवढ्या नकारात्मक ऊर्जा आहेत ना, पण जर का आपल्याकडे पॉझिटिव्हिटी आहे, आपल्याकडे पॉझिटिव्ह एनर्जीज आहेत, तर आप हे पॉझिटिव्ह एनर्जीज जेव्हा आपल्याकडे असते तेव्हा त्या नकारात्मक ऊर्जा आपल्यावर हावीच होऊ शकत नाही. कारण आता आपण आपला आभामंडळ क्लीन केलं आहे, आपले चक्र क्लीन झाले आहे, आता आपण स्वतःला एक शिल्ड करणं शिकणार आहे पुढे लेवलमध्ये. काय आहे, कुठं आहे नकारात्मक ऊर्जा आपल्यावर येतच नाही. आणि नकारात्मक ऊर्जा आपल्यावर केव्हा अटॅक करू शकतात, केव्हा हावी होऊ शकतात आपल्या भाषेमध्ये म्हणायचं तर जेव्हा आपण निगेटिव्ह असतो, म्हणजे आपण एकतर आजारी असतो किंवा एकतर आपण घाबरलेलो असतो, आपल्या मनामध्ये ते विचार असते, सेम फ्रिक्वेन्सी मॅच होत असते, नकारात्मकता नकारात्मकतेला खेचत असते.
याच्यात असतं
ओके, आता आपण कसं आहे, आता आपण पॉझिटिव्हिटीकडे वळतो आहे, मग आपल्याकडे काय येणार?
पॉझिटिव्हिटी.
पॉझिटिव्ह.
येस, आता आपल्या लाईफमध्ये जे जे काही घडत जाणार, जे जे काही घडत जाणार ना ते पॉझिटिव्हच घडत जाणार, एवढा विश्वास ठेवायचा. आणि एक सांगू तुम्हाला, ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत जुडल्यानंतर कोणतीच नकारात्मक ऊर्जा आपल्याला त्रास देऊ शकत नाही, कारण आपण आपला ऑरा, आपले चक्र तेवढे बॅलन्स करत असतो, तेवढे आपण आपलं आभामंडळ तेवढं स्ट्रॉंग करत असतो. बाहेरचं कवच जर स्ट्रॉंग असेल तर आतमध्ये काही वाय येईल का? नाही. किल्ल्याचे दारा चारही बाजूंनी तटी बंद ज्याला म्हणूया ना, ते असतात. आणि हे जन्मतः आपली असतातच बरं काय, असतातच, परंतु कुठेतरी काही गोष्टींमुळे त्या सगळ्या गोष्टी इम्बॅलन्सिंग होत असतात. फक्त आता गरज काय आहे, जर का आतमध्ये काही एनर्जीज असतील तर त्या हळूहळू हळूहळू काढायच्या, हे आपल्याला गरजेचं आहे आणि ते निघून जातात. <coughs> सगळं निघून गेलंय. आतापर्यंत आपण न न बोललेल्या अनेक गोष्टी सेशनमध्ये झालेल्या आहेत आणि अनेक एनर्जीज नकारात्मक निघून गेलेल्या आहेत कित्येक जणांच्या.
हं? खूप छान निलेश, खूप सुंदर. आणि ना निलेश, मी एक सांगेल की नव्या गोष्टी जर आयुष्यामध्ये घडत असतील काही तर ना पॉझिटिव्हली बघून त्याचा स्वीकार करूया, जास्त महत्वाचं. कारण ना कधी कधी काय असते, आपले विचार हे असतात, आपण भूतकाळामध्ये राहतो. निलेशच नाही, मी सगळ्यांना सांगते, आपण भूतकाळात राहतो. पहिले असं झालं होतं, पहिले तसं झालं होतं, अमुक अमुक ठिकाण असं होतं, तिथं आपल्याला अशा अशा एनर्जीज लागल्या वाटल्या होत्या, अमुक व्यक्ती अशी होती. मला एक सांगा, आता आपण एनर्जी सोबत कनेक्ट आहे, ओके ना? त्या जागा नकारात्मकता पुरवू शकत ना त्या व्यक्ती नकारात्मकता पुरवू शकत. आपण प्रत्येक गोष्टीमधून किती पॉझिटिव्ह घ्यायचं ते घेऊ शकतो. हम्म, सर्वांसाठीच, निलेशसाठी एकट्यासाठी नाही, सगळ्यांसाठी. Thank you Nilesh दादा, thank you thank you thank you. बोला मयुरी.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
अ, माझा म्हणजे आत्ताच एक अ, आठवड्यापूर्वी घडलेलं, म्हणजे माझे कानातले हरवले होते. हरवले म्हणजे मी ते पर्समध्ये काढून ठेवले होते आणि ती पर्स म्हणजे आमच्या घरातल्याच एका व्यक्तीची होती आणि मला माहित होतं त्यात ते काढून ठेवलेले, पण नंतर जेव्हा विचारायला गेलं तेव्हा ते नाहीये म्हणे त्याच्यामध्ये. मग मी रेकी दिली की आहे आणि ते स्वतःहून आणून देतील, तर दुसऱ्या दिवशी ते स्वतःहून आणून हा अनुभव आलेला आहे.
येस, कदाचित त्यांना त्या योग्य वेळेत ते दिसलं नाही किंवा काही अडचण आली असेल आणि एनर्जीनी मदत केल्यामुळे त्यांना समजलं की आपण नेमकं कुठं शोधावं.
हम्म.
येस,
आणि त्या प्रवासाला पण गेलो होतो, तर मी गाडीला पण रेकी दिली होती, तर छान प्रवास झाला मॅडम, खूप छान.
खूप छान, मस्त, बहुत बढिया. संजय दादा, किती जबरदस्तीने शेअरिंग घेते मी दादांची. <laughs> एक अनुभव तुम्हाला सांगावाच लागेल मारणे दादा.
परवा घेतली होती रविवारी. आता काय तेच बोलणार पण
बोला, जोरात बोला, तुम्हाला एक अनुभव शेअर करायचा आहे.
काय काय सांगू नाही काय,
काय? हा, तर मला समजेल ना तुम्ही काहीतरी करता की नाही करता.
तर म्हणजे आता अं, चांगलं वाटतंय. आ, म्हणजे हातापायाच्या जे मुंग्या येत होत्या ते गेल्या माझ्या. आणि आता रोज करतोय मी मेडिटेशन, वॉकिंग करून येऊन सकाळचं. हम्म, चांगलं वाटतंय रोज. थोडस बदल वाटतोय
मारणे दादा, आपण ज्या स्पेशल उद्देशासाठी रेकी,
आणि काय थकल्यासारखं वाटत नाही.
बोला बोला बोला.
हा, नाही नाही, म्हणजे कामावर गेलं तरी म्हणजे काय आता असं वाटत नाही मला काय थकल्यासारखं वगैरे. फ्रेश वाटतं एकदम. घरी आलो तरी काय थकवा नाही जाणवत.
खूप छान. थकवा नाही जाणवत. दादा, आपण ज्या स्पेशल उद्देशासाठी आपल्या बहीण भावाचं सिक्रेट, ज्या स्पेशल उद्देशासाठी आपण रेकी शिकत होतो, त्या उद्देशाप्रती आपले पावलं टाकल्या जात आहेत का?
हम्म. हो हो हो.
नक्की?
हो हो, टाकली जात आहे.
खूप छान.
ठीक.
येस, कारण आपलं ते टार्गेट आहे, त्या टार्गेट पर्यंत आपण पोहोचलो की नक्कीच आपण जाहीर करूया. ओके, thank you दादा, अगदी मनापासून धन्यवाद.
हो
पण खरोखर जेव्हा आपण रेकीला जुडलो होतो आणि आता तुमची एनर्जी खूप छान वाटते आहे, हे खूप महत्वाचं.
हो हो बरोबर.
मला बदल समजतो आहे आणि येस, तुम्ही ठरवलेला उद्देश शंभर टक्के पूर्ण होणार.
हो
या ब्रह्मांडीय ऊर्जेवर मला विश्वास आहे आणि तुम्ही पण ठेवा. Thank you.
हो हो, Thank you.
मॅडम, मी बोलू का एकदा?
आहे तुम्हाला बोलायचं? बोला.
हा, म्हणजे सगळ्यांसाठी आहे की जेव्हा सेशन जॉईन केलं तेव्हा सगळ्यांचे चेहरे आणि आताचे चेहरे, सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये बदल वाटतो.
ते ना आपल्याला काय करावं लागेल सुषमा माहिती आहे काय? तिकडनं एक व्हिडिओ लावावा लागेल अर्धा, अगोदरचा व्हिडिओ आणि आताचा व्हिडिओ, बरोबर फरक समजेल. <laughs>
वाटतो सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये फरक.
खरं आहे,
नाही वाटतात, बरोबर. खरं आहे.
नक्कीच नक्कीच वाटतोच. स्वरा, तुम्ही काल शेअरिंग करायचे राहून गेल्या, जरा घाई करूया, मला सेशन घ्यायचं आहे. स्वराचा नेहमी नेटवर्कचा इश्यू असतो. आला तो इश्यू, जाऊ द्या. बघा एक अनुभव तुम्हाला ग्रँडमास्टर सांगतायत आमच्या. बोला ग्रँडमास्टर. आमच्या ग्रँडमास्टरकडे कसं आहे तुम्हाला सांगू का विद्याताई, फक्त माईक सुरू करायला संधी भेटली पाहिजे, नवा अनुभव असणारच. विद्याताई झाल्या, स्वयंप्रभा झाल्या, प्रत्येक वेळी नवा अनुभव. माईक सुरू करा. रिपीट झाला तर चालते, काही टेन्शन घेऊ नका, <laughs> लोक नवीन आहेत. माईक सुरू करा.
खूप छान वाटते मॅडम, एकदम फ्रेश. आळस तर पूर्ण निघून गेला. अनुभव तर भरपूर आहेत मॅडम. ते आता मा माझे मिस्टर आहे ना मॅडम, त्यांना झोपच येत नव्हती ना रात्रीची, तर त्यांना मी रेकी देते. त्यांचा ते जरा युरिन याचा प्रॉब्लेम होता ना, तर खूप चार चार वेळेस उठायचे. आता एकदम शांत झोपतात ते, सकाळपर्यंत त्यांना जागच येत नाही. म्हणजे खूप सारे बदल आहेत आमच्यामध्ये, पूर्ण फॅमिलीमध्ये नाही का. सगळ्यांना एकदम शांत आणि एकदम आनंदी आनंद आहे मॅडम.
खूप छान.
आता काहीच प्रॉब्लेम राहिलेच नाही आणि खूप खूप छान छान अनुभव येतात भरपूर. आपण जे बोलतो ना तेच होतंय मॅडम. त्या दिवशी आमची गाडी बंद पडली, आम्ही बाहेर गेलो होतो. तिला म्हटलं चल ग बाई बंद नको पडू आता, लगेच चालू झाली मॅडम ती गाडी. <laughs> आणि त्या- माझ्या मिस्टर म्हणतात तू असली की गाडी बंदच पडत नाही. तिला नीट करायला न्यायचं होतं आणि त्या दिवसापासून ती बंदच झाली नाही. <laughs> खूप छान छान अनुभव आहे मॅडम.
<laughs>
ग्रँड मास्टर पर्यंत आलं तर म्हणजे इतके एकदम भारीच, खूपच भारी एकदम. आपण जे बोलतो ना तेच होतं.
हे खरं आहे.
ग्रँड मास्टर करायला पाहिजे सर्वांनी मॅडम.
<laughs>
आपण जे बोलतो तेच होतं.
एक ग्रँडमास्टर जे बोलणार ते होणार आणि ते कर ग्रँडमास्टर जर पॉझिटिव्ह बोलत असेल, एक ग्रँडमास्टर जे बोलणार ते करण्यासाठी ब्रह्मांड तथास्तु म्हणायला कायम तयार असते, कारण एनर्जी तशी असते.
आणि हो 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 हो. आणि दिवाळीचं फराळ तर मॅडम ह्यावेळेस इतकं छान आणि टेस्टी आणि कोणताही पदार्थ बिघडला नाही, एकदम भारी झालं. <laughs> खूप छान. दिवाळी एकदम स्पेशल झाली यावेळेस.
छान.
हा. हो.
बघा ते दिवाळीचा फराळ म्हणता बरोबर तोंडाला पाणी पण सुटलं.
Thank you ma'am. हो मॅडम, खूप छान, खूप छान.
<laughs> खूप छान.
हो, thank you.
Thank you, thank you. मस्त. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. आता तुम्ही म्हणसाल की मॅडम निर्जीव वस्तू, तर निर्जीव वस्तूंना सुद्धा आभामंडळ असतं. ओके, सजीव आणि निर्जीव, हा मोबाईल आहे याला सुद्धा आभामंडळ आहे आणि ना तेथे एनर्जी पोहोचते. ओके, इलेक्ट्रिक वस्तू आहे, एनर्जी काम करते. कित्येक कित्येक काय असते ना, आता कोणाला अंधश्रद्धा वाटेल, कोणाला काय वाटेल, एखादी गोष्ट करून पहा आणि मग रिझल्ट घ्या आणि मग विश्वास ठेवा, आहे ना?
मॅम मी बोलू का?
मी म्हणते म्हणून विश्वास ठेवू नका. अरे वा, बोला ना, बोलायला कोणाला कधी नाही म्हटलंय.
आत्मा नमस्ते. खूप खूप महिन्यांनी आली वाटतं मी.
आता नमस्ते.
आणि आता अशी समोरासमोर आल्याबरोबर मला असं एनर्जी सारखं वाटायला लागलंय, खरं सांगते.
<laughs>
बऱ्याच महिन्यानंतर, म्हणजे ऍक्च्युली मी येऊ की नको विचारायचं होतं तुम्हाला. तर मग आता आले, आता पाच दहा मिनिटच झाले, पण मला असं वाटलं की अरे एनर्जी भरली माझ्याकडे. आणि दुसरं माझ्याकडे तर अनुभव भरपूर होते. ऍक्च्युली चार धाम यात्राला जायचं होतं मला, म्हणून मी खरं जॉईन केलं होतं तुम्हाला. आणि कारण मला अस्थमा आहे, मी जास्त चालू शकत नाही, म्हणून केलं होतं मी जॉईन तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही मला सांगितलं की फक्त तू थर्ड डिग्रीचं अटोनमेंट घेऊन टाक आणि जा तुम्ही बिनधास्त, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता मॅडम बोलल्या ना, मी बसला गाडीला एनर्जी देते. चार धामच्या आमच्या ट्रिपच्या तीन गाड्या होत्या, बसेस होत्या, तिघांना मी रेकी द्यायची.
तिन्ही गाड्यांना. आणि एकही ठिकाणी ना कुठे गाडी बंद पडली, ना कुठे काही प्रॉब्लेम झाला, काहीच नाही. एकदम सुरळीत प्रवास. खूप कठीण प्रवास आहे खरं, बद्रीनाथ वगैरे खूप खूप डेंजर रस्ता आहे. पण मला प्रत्येक वेळेला म्हणजे ना मी अशी रेकी द्यायची आणि कसं पिरामिडमध्ये ठेवलंय आणि पूर्ण प्रवास खूप सुंदर झाला. आणि आता तुम्ही मोबाईलचं बोललात, आमची गाडी मिस झाली होती, गाडी कुठेतरी होती, मोबाईलचं चार्जिंग संपलं होतं आणि कॉन्टॅक्ट सुरू होता की गाडी कुठे उभी आहे, काय उभी आहे. आणि माझा मोबाईल संपला. मी म्हटलं चार्जिंगला लावूया जरा दोन मिनिटं लावूया म्हणायला लावायला गेली तेवढ्यामध्ये लाईटच गेली. म्हटलं आता काय करू, रेकी दिली, चोकोरे चोकोरे what ever that, सगळे सिम्बॉल्स केले आणि रेकी दिली. म्हटलं मला कसंही करून पाच मिनिटात हे थोडं तरी चार्जिंग हवंय, नाही तर म्हटलं कठीण आहे माझं. आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी अक्षरशः दोन मिनिटामध्ये लाईट आली. दोन मिनिटात, म्हणजे अक्षरशः विश्वासच नाही. तो माणूस बोलायला लागला की इधर जाएगा ना आधा घंटा तक तो लाईट आता ही नहीं. म्हटलं नहीं मुझे चाहिए ना अभी, अभी आ गई, मेरे पास जादू है, मी म्हटलं. आणि मग लाईट आली, त्याच्यानंतर चार्जिंग झालं आणि ते तेच म्हटले, अरे तुम्हाला कॉन्टॅक्ट करत होतो आम्ही पण लागला नाही, दोन कॉल झाले. म्हटलं आता बरोबर लागेल सगळं, आता म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. म्हटलं जादूची काडी फिरवली म्हटलं मी. तर एवढा हसायला येत होता ना, माझ्या बहीण माझी बहीण होती माझ्याबरोबर आणि ते लोक एकदम म्हणजे हे करायचे कसं छानपैकी. आणि रोज सकाळी मी मेडिटेशन करायची त्या तुमचं आहे ते थर्ड डिग्रीचं, आणि सगळीकडे सिम्बॉल देत होती. खूप जर्नी सुंदर झाला, सुंदर म्हणजे सुंदर. आणि ते फक्त तुमच्यामुळे मी म्हणेल. आणि तुम्हाला तर मी खूप रिस्पेक्ट देते, बापरे, खरोखर खूप रिस्पेक्ट देते. आणि आता खूप दिवस झाले मध्ये ऍक्च्युली मला गॅप पडला होता, तुमच्या सेशनला आलीच नाही ते म्हणा, मी थोडीशी शॉर्ट टेम्परनी हे झाले, तुम व्हिडिओ बंद वगैरे. आणि आज मी तुम्हाला रिक्वेस्ट करून मी जॉईन झाली, कारण मला हवं होतं तुमच्या सेशनला यायला आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी हवी होती तुमच्याकडची. आणि मला आता खूप सुंदर वाटलंय, बिलीव्ह नाही होणार, असं वाटेल की अतिशयोक्ती, पण खरंच हे पाच दहा मिनिटामध्ये सुद्धा मला असं बॅटरी चार्ज झाली ना तसं वाटायला लागलंय, ऍटलिस्ट फॉर्टी पर्सेंट, इतकं सुंदर वाटायला लागलंय. म्हणून म्हटलं आज मी बोलणार बोलू की नको मला माहिती नव्हतं या सेशनमध्ये, कारण माझं सेशन आहेच नाही आहे. पण म्हटलं बोलूच या, कारण ते इथपर्यंत आले आता बोलायला, म्हणून मग मी बोलली असं. पण मग रेकीला जे पण जॉईन झालेत ना, मी म्हणेल की ऑसम आहे आणि अनुभव खरंच खूप चांगले आहेत, खूप खूप सगळे खूप सारे अनुभव ऍक्च्युली तसे. तर thank you so much रेकीचा पण thank you आणि तुम्हाला पण thank you so much madam. आणि असंच माझ्यावरती कृपा असू द्या माझ्यावरती, मी जरा खाली आलीये तर मी आणि
Thank you. परत वर परत परत होईल, काय टेन्शन घेऊ नका.
आणि आता एक आणखी एक महत्वाचं की एवढ्या दिवसानंतर मी तुम्हाला बोलली मला जॉइन करायचंय आणि आजच ते माझं तुम्ही मला बोलली ना माझा प्रॉब्लेम झाला होता, मशीन बंद पडलं. ते आजच शिफ्ट झालं इकडे, म्हणजे चार पाच दिवसात होईल. म्हणजे ती पण तुमची कृपा. <chuckles> म्हणजे ते पण होईल आता लवकरच.
नक्कीच कसं कुठं थोडासा राग येतो, मॅडमचा राग येतो, मॅडम म्हणतात व्हिडिओ सुरू करा, व्हिडिओ सुरू करा, राग भरल्या आणि मग बंद, मॅडम आता मी जॉईनच नाही होणार.
प्रश्नच नाहीये ते. Thank you so much madam.
काय असते ना, जेवढं माझ्यावर प्रेम आहे तेवढा तुमचा हक्क आहे राग भरण्याचा. ओके, तुम्ही हक्कानं राग भरू शकता, पण कोणालाच नाही.
नाही. <chuckles>
मीच तुम्हाला मेसेज टाकला होता राग नाही भरायचं, परत जॉईन करा, पण तुम्ही केलाच नाही.
ती स्वयंप्रभा हसते माझ्यावरती कारण मी रागावून गेली होती तुला माहितीये ना?
<laughs>
हसते ती. <chuckles> गोड पोरगी आहे. सर्व ना तर म्हणून रागवली होती. I am sorry for that. खरं मनापासून सॉरी फॉर that.
काही रागवणं नाही, नाही ते तुमचं प्रेमच होतं, पण ना तुमच्याच त्या रागा रागामुळे आपलंच नुकसान होते, आहे की नाही बरं?
आणि <chuckles>
कशाला?
बऱ्यापैकी.
हा, आपलंच आपलं सेशन आहे आणि तुमचं मेडिटेशन तुमचं नाहीये आता, ते सगळं आपलं आहे.
बरोबर आहे मॅडम.
हा, आता आपलं आहे, ही इन्स्टिट्यूटच तुमची आहे.
अच्छा.
काय आहे माझं माझं करत काय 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 सोबत असणार आहे, सगळं आपलं आपलं आहे सगळं, हा विचार करायचा. आणि हक्कानं केव्हाही कोणीही येऊ शकते. सात पन्नासची बॅच प्रत्येकासाठी ओपन आहे आणि ही सात पन्नासची लिंक चेंज होणार नाही, झाली तरी प्रत्येकाला ती लिंक पोहोचेल प्रत्येक ग्रुपला.
आज मला घरी परत आल्यासारखं वाटतंय.
घरी परत आल्यासारखं वाटते, आहे की नाही वा? <laughs>
खूप सुंदर, खूप सुंदर. Thank you so much.
म्हणून म्हणून मी म्हणते आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
राग भरून जात जाऊ नका कोणी. आणि बरं झालं तुम्ही गेल्या आशाताई राग भरून, सगळ्यांना समजलं की राग भरून गेलेले पण सहज प्रेमाने परत येऊ शकतात.
<chuckles> हो आणि खूप खूप फरक पडला त्याच्यामध्ये आणि कळलं मला माझी चूक. <chuckles> Thanks ma'am.
रेकीमध्ये काही चूक नसते. रेकीमध्ये सगळ्या गोष्टी होतात त्या फक्त आणि फक्त अनुभव घेण्यासाठी होत असतात. काही चूक आणि काही बरोबर नाही आहे. ओके, जे आहे तो आपला अनुभव आहे, आपला प्रवास आहे. ठीक आहे, यामधून आपण काय शिकलो? यामधून हे शिकलो की खरंच ग्रुपची एनर्जी छान असते, ग्रुप सोबत राहावं, मेडिटेशन सोबत जोडलेलं राहावं, आहे की नाही? आला मॅडमचा राग तर मोठ्या मनाने सोडून द्यावं, माफ करावं. मॅडमनं तर शिकवलंय माफ करा, मग मी माफ करा शिकवते, मग मला माफ नाही करू का? <laughs>
मॅडम तुम्ही नका बोलू माफ करा.
<laughs>
ॲक्चुअली मलाच माफ करा तुम्ही. <chuckles> सिरियसली.
का कोणालाच नाही. आपल्या क्लासमध्ये कोणाचाच राग नसते, कोणाचाच द्वेष नसते, काहीच नसते. सगळं सगळ्यांसाठी ओपन आहे. आणि तो मनातला भाव काढून टाका, कोणताही कमी आला असेल काढून टाका आणि छान मस्त सुरुवात करा परत. तुम्हा तुमची तर एनर्जी खूप छान आहे आणि मनी ब्लॉकेजेस आपल्या एनर्जीमुळे निर्माण होतात, ते हळूहळू निघत असतात. ओके, बघा तुम्ही फक्त विचार केला पुन्हा एनर्जी सोबत कनेक्ट व्हायचं, ब्लॉकेजेस निघायला सुरुवात झाली की नाही?
हो हो.
आपणच काहीतरी स्टक एनर्जी निर्माण केलेल्या असतात. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. मी आज काय आहे आणि मी उद्या काय आहे हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
आज विद्याताईंनी अनुभव शेअर केला, सेम तसाच मला का नाही आला असं नाही आहे. तर अनुभव असा आहे की मी काल कुठं होते, मी आज काय आहे आणि मी उद्या कुठं जाणार आहे. कारण माझा प्रवास हा माझी स्पर्धा माझ्यासोबत आहे. या सुषमाताईंनी केवढी पैज काय म्हणूया, एकदम गाठलाच ना, पल्ला गाठला आहे की नाही. तर मग आता तेवढा तर अनेकांनी नाही गाठला. काल स्वयंप्रभांनी मला मेसेज टाकला, खूप गोड मेसेज टाकला, मॅडम मी तर सगळी बदलली आहे पण आता घर बदलायचं आहे. नक्कीच त्यांना एनर्जी दे, आणि बदलत नसतील ना एनर्जी द्यायचं द्यायचं द्यायचं, आपलं काम आहे एनर्जी देणे, त्यांनी एनर्जी एक्सेप्ट करणे हे त्यांचं काम आहे. ओके, हळूहळू बदल होईल, नाहीतर आहेच आपली रेकी, बसून द्यायचं क्लासला, चला बसा म्हणा <laughs> चला ऐका हे <laughs> डेअरिंग दाखवायची थोडीशी प्रेमाने, आहे की नाही? बोला नाही ना ताई.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मला पण आता पॉझिटिव्ह वाटतंय आणि वाताचं मी म्हणाली ना मला आमवात आहे, तर थोडा फरक जाणवतोय. आणि झोपेचा त्रास होता, तर रात्री झोपल्यावर मी अशीच चे- माझ्या चेहऱ्यावर हे करते की मला शांत झोप लागली आहे, लागली आहे. पटकन झोपून जाते, ती डायरेक्ट सकाळीच जाग येते. फरक जाणवतो तो. खूप छान.
तुम्ही काय करत चला, एक कोणतंही मेडिटेशन करून झोपत जा.
अच्छा.
मेडिटेशन करून जेव्हा आपण झोपतो ना तेव्हा एवढी शांत झोप लागते की उठवायला.
हो, तसंच होतं. फक्त असं करते मी वा- हा, म्हणजे चे- डोळ्याला हे करते, तरी पण मला छान झोप लागायला लागली आहे. एकदम गाढ झोप लागते.
शांत झोप.
आधी झोपेचा खूप प्रॉब्लेम होता, पण तो थोडा कमी झालाय असं, म्हणजे छान झोप लागायला लागलेली आहे.
अच्छा, मस्त,
तो एक फरक जाणवतो.
खूप छान. अं, कोणी असं आहे का की सकाळी मेडिटेशन झाल्यानंतर झोपते आपल्यापैकी, असं कोणी आहे? हा, येस, पांडुरंग दादा आहेत, ते हसले याचा अर्थ हो.
<laughs>
ओके, निलेश पण आहे. तर मी आवर्जून विचारेल तुम्हाला, कशी झोप लागते मेडिटेशन झाल्यानंतर?
खूपच झोप लागतं. खूप. <laughs>
मग नंतर पावणे सहाला परत झोपल्यानंतर उठता किती वाजता?
लगेच उठतो एका तासानंतर.
उठवायला दुसरंच कोणीतरी पाहिजे, हो ना निलेश?
नाही नाही, मीच उठतो नंतर स्वतः.
तुम्ही उठता?
हा.
उठतो साडेसात आठ पर्यंत उठतो.
एवढी गाढ झोप लागते ना की काय असते काय माहिती, पण मेडिटेशन नंतर खूप छान झोप लागते.
<chuckles> लागतं लागतं.
आता काही लोक हसतील, मॅडम तुम्ही झोपता का? हो, कधी कधी झोपावं लागते ना, कारण रात्री आपण बारा एक पर्यंत जागलेलो असतो.
उशिरा हा.
बरोबर.
तर ज्या दिवशी काम नसते त्या दिवशी नक्कीच, किंवा रविवारचा दिवस वगैरे थोडासा रिलॅक्स असतो, ज्ञानेशला जायचं नसते, तर एवढी गाढ झोप शांत की विचारूच नका. <laughs>
हो, तो एक फरक जाणवतो.
खूप जास्त.
खूप छान.
Thank you.
Thank you, thank you, thank you. अरे स्वरा, तुम्ही म्हणता पण आहे ना, तुमचं काय होते, तुमचा माईक बंद होतो. आता करून पहा एकदा शेवटचा सुरू. रेकी द्या त्याला.
हा.
जमला.
<laughs> मॅडम, एक बोलायचं. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
हा, आणि ना एक अ, सांगा, मी तुम्हाला मेसेज करायची ना की अ, जिया बाहेरच्या परीक्षेमध्ये म्हणजे स्कूल लेवल, स्कूलच्या बाहेर स्पर्धा परीक्षा असतात, त्यामध्ये भाग घेतला होता.
हं.
तर एक स्पेल बीची होती, इंट्रा लेवलची होती. तर त्यामध्ये ना अ, ती अ, वन दीड महिना झाला असेल, तर मेरिटमध्ये आली जिया.
हं, हं.
हा, तिचं मेरिटमध्ये नाव आलंय करून अ, <laughs> इंट्रा लेवल मध्ये अजून दोन होणार आहेत.
छान, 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 छान. चांगली सुरुवात.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
हो.
उत्कृष्ट सुरुवात.
<laughs> हे बोला.
खूप सुरुवात.
हो, आणि त्या दिवशी ना मी भाऊबीजला गेली होती ना आईकडे, तर येताना आम्ही अ, खूप म्हणजे खूपच ट्रेन मध्ये गर्दी होती, जरा सुद्धा जरा सुद्धा जागा नव्हती आणि लहान मुलं पण होती आणि जेंट्स मध्ये चढलं होतं, मिस्टर होते सोबत. आणि मग नंतर म्हटलं आता करायचं काय, बसायला तर बाय आतमध्ये जायलाच जागा भेटत नव्हती. मग तिथेच उभ्या उभ्या मी रेखी दिली करून, म्हटलं सिम्बॉल वगैरे हे केले आणि लगेच असं थोडस ट्राय करावी लागली आतमध्ये जायला, पण बसायला पण मिळालं करून. <laughs> असं झालं.
<laughs> बघू, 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 बघू. छान, कॉंग्रॅच्युलेशन पिल्लू.
बोल, thank you. Thank you.
छान, मस्त. एक सुरुवात केली ना की होऊन जाते. एनर्जी सह सुरुवात कर.
हो हो.
ओके, खूप छान, खूप मस्त. तर नक्कीच दररोज छान छान अनुभव घेत राहा, ऊर्जावान जगा, ऊर्जेसोबत जगा जगा आणि ना तुमच्यासोबतच इतरांच्या आयुष्यामध्ये सुद्धा सकारात्मक बदल घडवून आणा. मला ऊर्जेने मदत केली आहे, मी सुद्धा इतरांना मदत करणार, मी ऊर्जा इतरांपर्यंत पोहोचवणार, असं कार्य करा. कारण माझ्या माझ्यामुळे जेव्हा इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडायला लागतो तेव्हा माझ्या आयुष्यामध्ये आणखी आणखी बदल घडतो. आपण असं म्हणूया की आपण पाच लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचवली, पाच लोकांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम असतात असतात ना, त्यांच्या आयुष्यातले जे जे प्रश्न सुटतात, जे जे सॉल्व्ह होतात, ते ते आपल्या आयुष्यातले केव्हा सॉल्व्ह होणार ना, आपलंही आपल्याला समजणार नाही.
हो.
अरे हा प्रश्न माझ्या लाईफमध्ये होता, कधी निघून गेला समजलं. आरोग्याचा प्रश्न काहीच नाही राहत तक्रारी, एका लेवल नंतर आरोग्याची तक्रार राहत नाही.
हो, थोडं वाद जाणवतो तर मग मेडिटेशन करतेच करून आणि बोलते करून की कमी झाला.
हं. नाही, हळूहळू कमी होईल ना. वात हा अगदी लगेच कमी नसतो होत, पण हळूहळू होऊन जाईल.
हो हो.
हं.
खूप छान. ओके.
जियाला करायचंय बोलते, मा- लहान मुलांचं कधी होणार मम्मी, लहान मुलांचं कधी?
येस, या आठवड्यामध्ये खूप लहान मुलांचे सेशनची मागणी आहे. खूप जण आहेत की मॅडम केव्हा घेता विद्यार्थ्यांचं सेशन परत, तर लवकरच घेते. ओके, पहिली बॅच विद्यार्थ्यांची सुरू करते आणि नंतर मग मोठ्यांची सात पन्नासला सुरू करेल. ओके, पहिले सात वाजताचं सेशन विद्यार्थ्यांचं सुरू करते कारण मागणीच आहे त्यामुळे. ओके, Thank you सगळ्यांना.
हो.
Thank you.
You.
बोलू काय मॅडम?
काय म्हणता शोभाबाई, माईक काऊन सुरू केला?
मी म्हटलं चौथीचे पण घेसाल का? चौथीमध्ये जे विद्यार्थी त्यांचे पाचवीचे हा, माझे नात चौथीत आहे म्हणून विचारलं मी.
पाचवीचे, पाचवीचे, पाचवी पासून विद्यार्थी घेऊया. ओके, नाही,
हम्म.
मॅडम, अं, मुलगा बारा आता अकरावी सायन्सला आहे, मग अ, त्याला त्याच बॅचला बसता येईल का?
हो हो, पाचवी ते बारावी पर्यंतचे सगळे विद्यार्थी त्याच बॅचला किंवा मोठे पण असले तरी त्याच बॅचला. प्रत्येकाच्या सारखं, प्रत्येकाला समजेल असं, प्रत्येकाच्या हिशोबाने वेगवेगळे मेडिटेशन आहेत, जवळजवळ भरपूर मेडिटेशन आहेत त्यांना.
टाइम काय राहील मॅम त्यांचा?
सातचा, सेवन.
हो हो, नाही म्हणजे त्याला हा तो ऍडजस्ट होतो. मग तो हो हो म्हटला मला करतो असं. मला म्हटलं अरे तुझ्या स्टडीसाठी कर, तू अभ्यासासाठी कर.
येस,
मी त्याला तेच सांगते. मग आपल्या ग्रुपला नोटिफिकेशन टाकणार मॅम सात पन्नासच्या ग्रुपला.
नक्की नक्की. येस येस, मी सात, हा सगळ्या ग्रुपला टाकणार आहे. या रविवारी काम पण सेशन घेऊया.
हो हो.
Thank you सगळ्यांना.
पण मॅडम, अ, जिया फर्स्टला आहे आता.
अरे <laughs> मग जियाला येईल का? जमेल का जिया?
ती बोल ती बोलते मला करायचंय.
असंच होते मग ते. पण काय होतात माहितीये का, अं, बघा बसतात कसे, आपण आपण असं मेडिटेशन देतो मग त्यांना, आहे ना, हे बघा ते करतात, अं, असं मेडिटेशन करतात मग ते.
हा. हा.
<laughs>
इकडे या. हो.
असं करतात मग ते, त्यांना थोडंसं जीवावर येते. अं, ठीक आहे, बघूया. हे बघा कितवीचे मुलं घ्यायची यावर आपण चर्चा करूया आणि बघूया. जास्त छोटे मुलं असले तर त्यांच्यासाठी एक वेगळं सेशन घेऊया. ओके, छोट्यांसाठी वेगळं घेऊया, त्यांना छोटे मेडिटेशन, आणि मोठ्यांसाठी वेगळं, त्यांना थोडेसे मोठे.
हो.
ओके, करूया काहीतरी. चला,
हो.
आत्मा नमस्ते. <laughs>
आत्मा नमस्ते गो.